नमस्कार मंडळी, मी Jalnakar Shivdya आणि स्वागत आहे सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये. आपल्या इकडे डेली एवढा पाऊस पडतोय, त्यामुळे आपली अर्धी सोयाबीन तर कामातूनच गेली भाऊ. म्हणजे बघा, हिला शेंगा तर राहिलेच नाही, शेंगा सोडा पाला पण राहिला नाही. बघा, संपूर्ण सोयाबीन कामातून गेली बरं की. बरेचसे जण म्हणतात अं, शेती करणं सोपं आहे सोपं आहे. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी. तुम्ही बघू शकता संपूर्ण सोयाबीन आपली कामातून गेलेली इथली. म्हणजे हिला शेंगा नाही आहे आणि शेंगा सोडा तुम्ही पाला पण राहिला नाही. बघा तुम्ही, सध्या अशी काही अवस्था आहे सोयाबीनची. बाकी बाकी सोयाबीन एकदम ओके, कारण एवढ्या जागेमध्ये लवण असल्यामुळे आपली संपूर्ण सोयाबीन कामातून जाते. कारण खूप पाऊस पडला की तिथे पाणी साचतं आणि त्या पाणी साचल्यामुळे संपूर्ण शेंगा वगैरे सडून जातात. तिथे हरभरा सोडलं तर बाकी दुसरं कोणतंच पीक येत नाही. हरभरा मस्त एकच नंबर येतं, कारण आणि सगळ्यात जास्त हरभरा आपल्याला तिथं होतं. असा विषय तो सोयाबीन होत नाही, पण हरभरा मात्र एक नंबर होतं. बाकी बाकी सोयाबीनला शेंगा वगैरे मस्त लागले. आपला बराच मोठा प्लॉट आहे सोयाबीनचा, दाखवूया तुम्हाला. आणि दरवर्षी आपण सोयाबीनचे नाही का वेगवेगळे वाणं घेत असतो आणि यंदा आपण नाही का सोयाबीनचा एकशे आठ हा वाण घेतलेला आहे. त्याला शेंगा वगैरे एक नंबर लागल्या, तुम्हाला दाखवतो मी. तर बघा शेंगा वगैरे किती एक नंबर लागल्या, काय विषयच नाही भाऊ. आणि बरेचसे सध्या फुलामध्ये पण आहे. असा काही प्लॉट आहे आपला हा संपूर्ण इथ इथपर्यंत प्लॉट आहे आणि इकडे पण आहे तिथपर्यंत. बाकी तुमच्याकडे कोणता वाण आहे मला कमेंट करून सांगा. बाकी तुम्हाला दाखवतो, आम्ही सीडचा पण कापूस घेतला ते पण तुम्हाला दाखवतो कसा आहे कसा नाही. तर चला मग, हे बघा इथे सोयाबीन माझ्या कमराला लागत आहे. एवढी सोयाबीन वाढ एवढ्या जागेमध्ये हो, काही सांगायचा विषयच नाही. हे बघा, हा. आणि इथून तर इथपर्यंत आपला हा संपूर्ण सीडचा कापूस आहे. कसा एकच नंबर आला कापूस पण. आज समजा हे फुल आहे बरं का, आणि याचं पोलन करायचं का तर सांगतो तुम्हाला. म्हणजे आता याला काय करायचं, नराचं फुल तोडायचं आणि याला घोळसायचं अशा प्रकारे. हे बघा, याला पावडर लावलेलं आहे सकाळी आईने. हे बघा, असा काही कार्यक्रम आहे बुवा याचा. आणि यातली अर्धी सारखी नाही का कमी झाली बरं का. आता हा नाही का उपटलेला हा नर आहे बरं का, म्हणजे नर उपटून टाकला, फक्त मादी ठेवली आणि ही मादी आहे समोरची. हे बघा. बाकी तुम्ही कधी पोलन घेतलंय का मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला हे पोलन घेतलं किती कापूस झाला एका थैलीला ते पण मला सांगा, कारण तुमच्यामुळे मला पण प्रोत्साहन मिळेल अजून पोलन जास्त करायला, नाही का. समजा आता मी एक हे फुल तोडे आपलं नराचं आणि ते नराचं फुल आता हे मादीच्या लावायचं, म्हणजे म्हणजे याचं पावडर नाही का याला लावायचं. बाकी पोलनच्या कापसामध्ये पैसा खूप आहे बरं का, पण त्यामागे कष्ट पण तेवढेच आहे. त्यामुळे तुम्हाला पोलन घ्यायचं असेल तर जरा विचार करा, कारण कष्ट खूप करावं लागतं बरं का. सकाळी सहा वाजता फुलं तोडून आणायची, त्याचं पावडर करायचं आणि मग नंतर पोलन सुरुवात करायची. तर कसा वाटला ब्लॉग कमेंट करून सांगा. भेटूया कधीतरी, तोपर्यंत बाय.